मंदिरे ही आपल्या देशाची ओळख सांगतात. 15,000 वर्षापूर्वी भारतात मंदिराची निर्मिती झाली. मध्यंतरीच्या काळामध्ये काही मंदिराचे नुकसान झाले. वास्तविक मंदिरामुळे व्यक्तींच्या शरीरात शक्ती निर्माण होते, ऊर्जा मिळते. त्यामुळे मंदिराचे संरक्षण, संवर्धन आणि संगोपन करणे आपले आद्य कर्तव्य असल्याचे प्रतिपादन मंदिराचे अभ्यासक इंद्रनील बंकापुरे यांनी केले. वीरशैव व्हिजन बसव व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुंफताना ते बोलत होते.
ही तुम्ही आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या मंदिरांमध्ये जातो, देवाकडे काहीतरी मागतो, परत येतो आणि ही प्रोसेस अशीच अखंड चालू असते. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कधी विचार केलाय का हो की असं का होतं की ज्या वेळेला आपण गर्भगृहात जातो त्यावेळेला त्या देवाची मूर्ती बघण्याच्या ऐवजी आपले डोळे आपोआपच बंद होतात? असं काय घडतं की एक बाई जिचे वर्षभर पाय दुखत असतात ती त्या गिरनारच्या 1000 पायऱ्या चढून जाते. एक कुणीतरी बाबाजी ज्याला 2 वरती फॅन लावला तरी घाम फुटतो, त्याला थंडी वाजते, त्याला धडधडतं, तो माणूस हिमालयामध्ये अमरनाथाच्या दर्शनासाठी जातो. ज्या माणसाला धड 4 पावलं चालता येत नाही तो कित्येक किलोमीटर चालून त्या विठोबा माऊलीच्या यात्रेमध्ये चालत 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 त्या मंदिरापर्यंत पोहोचतो. नक्की काय घडतं, कुठून येते ही ताकद, कुठून येते ही मानसिक ताकद? आणि मग या सगळ्याचं उत्तर आपल्याला कळतं ते मध्ये श्रद्धा. आणि या श्रद्धेला समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आज बसवण्णांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या नावानं चालू झालेल्या व्याख्यानमालेमध्ये सलग 12 वर्ष 11 वर्ष चालू असलेल्या व्याख्यानमालेमध्ये आज हा विषय मांडायला मिळतोय हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. या मंदिरांची सगळी उभारणी होत असताना मला कायम प्रश्न पडतो की याची सुरुवात कुठून झाली, आपण नक्की व्यक्त व्हायला कधीपासून चालू झालो आणि मग आज आपण भारतातल्या खूप वेगवेगळ्या आणि भारताबाहेरच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे.
यावेळी मंचावर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सिद्धेश्वर बँकेचे अध्यक्ष नरेंद्र गंभीरे, महावीर बँकेचे अध्यक्ष दीपक मुनोत, कांचन फाउंडेशनचे अध्यक्ष सुदीप चाकोते, वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांची उपस्थिती होती.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.